चला तर ताईंनो, आज आपण बनवणार आहोत इलायची पावडर. ते पण कसं बनवायचं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जसं मी बनवते. तर एक वाटी विलायची घेतलेली आहे आणि त्यासोबत थोडेफार विलायचीचे सालटेसुद्धा आहेत, म्हणजे टरफल. ज्यावेळेस आपण चहामध्ये वगैरे विलायची टाकतो तर ते सालपटं जे निघतात ना ते मी यामध्येच ॲड करून ठेवते, जेणेकरून आपण पावडर काढतो ना त्यावेळेस यामध्ये पावडर केलं जातं. टरफलाचा सुद्धा खूप छान असा सुगंध येतो, त्यामुळं फेकून अजिबात द्यायचं नाही. सोबतच एक वाटी सोप घेतलेली आहे. आता हे तिन्ही जिन्नस घेतलेले आहेत ना, एकदम सुवासिक आहेत आणि शरीरासाठी चांगले आहेत, आपल्या पोटासाठी चांगले असतात, अन्न खाल्लेलं पाचन करतात. चला तर कसं करायचं आहे सुरुवात करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये अगोदर विलायची भाजून घ्यायची आहे. आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि विलायची छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजायची आहे. ज्या वेळेस कढईमध्ये खळखळ आवाज आला क विलायचीचा आणि विलायची अशी टम्म फुगली की समजायचं भाजून झालेली आहे, करपू द्यायची नाही अजिबात. तर हे बघा, अशा पद्धतीनं भाजून घेतलेली आहे. त्याचसोबत आपण बडीशोप घेतलेली आहे, ती पण छान अशी रंग सुटेपर्यंत आणि छान वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता जायफळ घेतलेलं आहे, जायफळ काय आपल्याला भाजायचं नाही. आता सोप आणि विलायची छान थंड होऊ द्यायची आहे आणि जायफळ इकडं खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे आबडधोबड, कारण मिक्सरला तेवढा निघणार नाही म्हणून. आता जायफळसुद्धा त्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता हे थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला मिक्सरला काढलेला काढायचं आहे. पण थांबा थांबा, आणखीन एक जिन्नस टाकायचा आहे त्यामध्ये, जेणेकरून वेलची अशी छान बारीक पा पावडर टाईप होते. तर त्यामध्ये टाकणार आहे एक वाटी भरून साखर. हे बघा, विलायची छान थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकायची आहे साखर. साखर टाकल्याच्या नंतर काय होतं, विलायचीचे जे टरफल असतात ना ते पण छान असं बारीक पिसल्या जातात. तुम्ही असंच जर वाटलं तर ते पिसल्या जात नाही, चाळून घ्यावं लागतं. आणि साखर टाकल्यानं काय होतं, चाळून घ्यायची गरज पडत नाही. आणि एकदा विलायची छान भाजली ना, मिक्सरला एक दोन वेळेस गरगर केलं ना, छान असं बा बारीक पावडर निघल्या जातं. हे बघा, आता मिक्सरला टाकलेली आहे आणि मी हे छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळं दोन पार्टमध्ये काढणार आहे. पाहू शकता मस्त असं बारीक पावडर झालेला आहे आणि याला चाळायची सुद्धा गरज नाही. आणि खरंच सांगते, असा मस्त घर भरून वास पसरलेला आहे, कारण त्यामध्ये आपण बडीशेप टाकलेली आहे, एक जायफळ टाकलेलं आहे आणि खूप सारी विलायची घेतलेली आहे, त्यामुळे असा मस्त घरभरून वास पसरलेला आहे. आता काढल्याच्या नंतर घरात वास पसरला तर मग आपण ज्यावेळेस गोड पदार्थ बनवतो त्यावेळेस तुम्ही विचार करा की गोड पदार्थ किती स्वादिष्ट आणि सुवासिक होत असेल.
बरोबर का नाही? मग नक्कीच करून बघा. आता सणसूद आलेली आहे, नक्की हे विलायची पावडर करा आणि एक वर्षभर अजिबात ह्या पावडरचा वाससुद्धा जाणार नाही, जशाच तसं राहतं. जेव्हा तुम्हाला काही गोड पदार्थ करायचं, अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि मस्त खायचं करून, अजिबात वास जात नाही. नक्की करून बघा अशा पद्धतीनं. एकदा फक्त विलायची छान भाजून घ्यायची आहे. आता सोप आपण घालतो, जर गोड पदार्थ पुरण खाल्लं तर पुरण पचायला जड असतं, तर सोप जे असते ना आपण अन्नपाचन करते, कारण आपण जेवण झाल्याच्या नंतर बडीशोप नक्कीच खातो, त्यांनी आणि पाचन होतं. आणि जायफळ जे असतं त्यांनीसुद्धा अन्नपाचन होतं आणि झोप छान लागते. त्यामुळे आपल्याला हे जिन्नस यात वापरायचे आहेत. चला, वेलची पूड झालेली आहे, आता भरणीमध्ये भरायची आहे. कितीही छोटं भरणीचं तोंड असू द्या, कसं भरायचं, आपण ज्यावेळेस असं भरतो ना त्यावेळेस खाली सांडते विलायची, तर खाली सांडू नये म्हणून एक टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि आवडलाच असेल तर नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची मदत झाली पाहिजे. पाहू शकता खाली सांडलेलं आहे, आता सांडू नये म्हणून एक ट्रिक वापरणार आहे. चला, आता हे न्यूजपेपर घेतलेला आहे, तुम्ही नोटबुकचा सुद्धा पेपर घेऊ शकता. आता ही राहिलेली पावडर जी आहे ना न्यूजपेपरवर घातलेली आहे आणि असंच याला फोल्ड करून आता भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. कितीही भरणीचं तोंड बारीक राहू द्या, अजिबात एक दाणासुद्धा खाली सांडणार नाही. अशा पद्धतीनं ही टिप्स आहे. नक्की ही टिप्स फॉलो करून बघा. वेलची पूड भरण्यासाठीच नाही, इतर पदार्थसुद्धा भरण्यासाठी तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. पाहू शकता एक थेंबसुद्धा म्हणजे एक दाणासुद्धा सांडलेला नाही आणि वास तर मस्त सुगंधित सुगंध सुटलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लाईक करायला विसरू नका. आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया. Bye bye.